मिरजेत आदर्श शिक्षण मंदिर संचलित आयडियल स्कूल येथे उन्हाळी शिबिराचं आयोजन करण्यात आलं. विद्यार्थ्यांना मोडी लिपीचं प्रशिक्षण दिलंय. आदर्श शिक्षण मंदिर संचलित आयडियल इंग्लिश स्कूल येथे C B S E pattern विद्यार्थ्यांचे उन्हाळी शिबिर आयोजित करण्यात आलं आहे. विद्यार्थ्यांना आपला इतिहास आणि शिवकालीन मोडीलिपी याची ओळख आणि ज्ञान व्हावं यासाठी मोडीलिपी प्रशिक्षण व इतिहास माहिती देण्यात आली. त्यामध्ये विद्यार्थ्यांच्या मिरजेची इतिहास माहिती, व लुप्त होत चाललेली मोडीलिपी शिक्षण इतिहास संशोधक मानसिंग कुमठेकर यांनी दिले. इतिहास संशोधक मानसिंग कुमठेकर यांनी विद्यार्थ्यांना मोडीलिपी अक्षर याची ओळख करून दिली. त्याचप्रमाणे मिरजेतील ऐतिहासिक स्थळे माहिती, मोडीलिपीतील संग्रहित ऐतिहासिक दस्तची माहिती विद्यार्थ्यांना दिली. या शिबिराची माहिती सी बी एस ई विभागाच्या प्रमुख ममता भोकरे यांनी दिली आहे.
Understand in this age. And fortunately, we have an expert in Modi Lipi in our Miraj. His uh, name is Mister Mansingh Kumthekar sir. He is an research historian and he is an expert in Modi Lipi. So we have tried to give this Modi Lipi workshop for five days. Also, our, we have tried to give them uh, a one day small workshop, or I can say a lecture of one and a half hour about the local history of Miraj.
परदेशात तुम्हाला अनेक गोष्टीचा इतिहास माहिती असतो, पण आपल्याला मिरजेतल्या वेशी माहित नाही. पटपट सांगा वेशींची नाव. बस एवढ्याच माहिती आहे. बघा मी सांगतो. उदगाव वेस, सांगली वेस, दिंडी वेस, मालगाव वेस आहे का तिथं कोपऱ्यात? दिंडी वेसच्या पुढची वेस मालगाव वेस. कुपवाड वेस कुठं आहे? कुपवाड वेस मिशनकडे जो रोड आलो त्याला कुपवाड वेस, विजापूर वेस, म्हैसाळ वेस. नदी इकडे खाली प्रांत कार्यालयाकडून खाली जातो, कोर्टातून किल्ल्यातून खाली जातो ती म्हैसाळ वेस, हम्म? कमाल वेस, तासगाव वेस.
Ganesh Awale, S B N Marathi, Miraj.
आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर बी एस भोसले यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक, आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.